वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे. केंद्र शासनाच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा अकोल्यात विकासाची पाऊलवाट ठरली असून आतापर्यंत तीनशे पंचवीस गावांमध्ये पोहोचली असून नागरिकांना संकल्प यात्रेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती आणि लाभ मिळत आहे. विकसित भारत संकल्प यात्रा अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये सर्वप्रथम जनजागृती करीत असून विविध योजनांच्या लाभार्थींसह नागरिकांना योजनांची माहिती, ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवलं जात असल्यानं तंत्रज्ञानाबाबत नागरिक समाधान व्यक्त करीत आहे. संकल्प यात्रेच्या माध्यमातून किसान क्रेडिट कार्ड, नाबार्ड योजना, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दूरदृष्टिकोन असणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी विविध योजना, जलजीवन मिशन, प्रधानमंत्री जनधन योजना, आयुष्मान भारत, उज्ज्वला योजना, मुद्रा योजना यासह विविध योजनांची माहिती ग्रामीण भागातील नागरिकांना देण्यात येत आहे. यावेळी गावातील लाभार्थ्यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळालेल्या विविध योजनांबद्दल समाधान व्यक्त करत केंद्र सरकारच्या योजना लाभार्थ्यांसाठी विकासाची पाऊलवाट ठरल्याची भावना व्यक्त केली. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या वतीनं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी घर घर किसान क्रेडिट कार्डचं आयोजन करण्यात येत आहे. आता किसान क्रेडिट कार्डामुळे शेतकऱ्यांना डिजिटल व्यवहार त्वरित करता येणं शक्य होत आहे. खात्यांमध्ये रक्कम जमा करण्यासाठी आणि ती काढण्यासाठी किसान क्रेडिट कार्डचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून विकसित भारत संकल्प यात्रा अशा विविध योजनांची जननी ठरली आहे. विज्ञान भारती, इस्रो आणि शिक्षण विभाग यांच्या वतीनं अकोला जिल्ह्यामध्ये इस्रोचं विज्ञान आणि तंत्रज्ञान असलेली फिरती बस विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जिल्ह्यात चोवीस डिसेंबर ते चार जानेवारीपर्यंत उपलब्ध राहणार आहे. चंद्र, सूर्य, ग्रह, असंख्य तारे आणि एकूणच अंतराळाचं कुतूहल कायम राहिलं आहे. अंतराळ प्रवासाची परिपूर्ण माहिती सामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशानं भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं स्पेस ऑन व्हील्स ही अनोखी फिरती बस तयार केली आहे. बसमध्ये चंद्रयान मोहीम, मंगळयान मोहीम, अवकाशात सोडलेले विविध उपग्रह तसंच इस्रोचा आतापर्यंतचा अंतराळ प्रवास विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि समस्त अकोला जिल्हावासियांना पाहायला मिळत आहे. क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, भारतीय शालेय खेळ महासंघाअंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सदुसष्टाव्या राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेचं उद्घाटन थाटात झालं. यावेळी विविध राज्यातील संस्कृतींचं दर्शन घडवणाऱ्या मार्चनं सर्वांचं लक्ष वेधलं. विद्यार्थ्यांनी नृत्य, बँड पथक आणि कवायतींनी कार्यक्रमांची रंगत वाढवली.
उद्घाटन समारंभाला भारत सरकारकडून द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त खेळाडू आणि बॉक्सिंग भारतीय संघाचे माजी मुख्य प्रशिक्षक जी एस संधू कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. या स्पर्धेसाठी देशभरातील चौतीस संघांनी भाग घेतला. कबड्डीची पंढरी म्हणून ओळख प्रसारक आणि बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं यंदा राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा डिसेंबर दरम्यान केलं होतं. या स्पर्धेत देशभरातून मुली आणि मुलांचे एकूण बत्तीस संघ सहभागी झाले. वाशिम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वसुमना पंत यांनी दिल्ली इथं एकोणतीस डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच सर्व विभागाचे केंद्रीय सचिव यांच्यासमोर वाशिम या आकांक्षित जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतीविषयक माहितीचं सादरीकरण केलं, जेणेकरून केंद्र सरकारला आकांक्षित जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नव्या योजना आखण्यासाठी मदत होईल. विदर्भ साहित्य संघाचे पुरस्कार नुकतेच जाहीर झाले आहेत. त्यात कारंजा लाड येथील कवी, लेखक, वक्ते वैभव भिवरकर यांच्या करुणेचे कॉपीराईट्स या कविता संग्रहाला नवोदित लेखनाचा मानाचा पुरस्कार घोषित झाला आहे. वैभव भिवरकरांच्या करुणेचे कॉपीराईट्स कविता संग्रह हा गेल्या वर्षी प्रकाशित झाला. जिल्ह्यात आतापर्यंत तीनशे सतरा ग्रामपंचायतींमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली आहे. पंच्याण्णव हजार सातशे पंच्याण्णव नागरिक या यात्रेत सहभागी झाले. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे.